झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक जन्माचे, रूप देखिले अंबेचे, रूप देखिले अंबेचे, रूप देखिले अंबेचे. झाले झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक जन्माचे, रूप देखिले अंबेचे, रूप देखिले. पाप ताप जाईल वाया, पाप ताप जातील वाया, पाप ताप जातील वाया. शुद्ध झाली माझी काया, शुद्ध झाली माझी काया, शुद्ध झाली माझी काया, शुद्ध झाली माझी काया. तुम्ही राहो बुद्धी पुढे, तुम्ही राहो बुद्धी पुढे. रा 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 आ तुम्ही राहो बुद्धी पुढे, बुद्धी पुढे. जन्मोजन्मीचे सुटले कोडे, जन्मोजन्मीचे सुटले कोडे, जन्मोजन्मीचे सुटले कोडे. रूप देखिले एका जनार्दनी शरण, एका जनार्दनी शरण, एका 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 सा ग म ध प सा ग म नि ध प ध म प ग म ध प ध म प म ग ग म ध नि सा नि ध नि ध म ग ग म प ग म रे सा नि सा ग नि सा ग म ध नि सा. एका जनार्दनी शरण, ऐसे असता भाग्य ही थोर, ऐसे असता भाग्य ही थोर, ऐसे असता भाग्य ही थोर, ऐसे असता भाग्य ही थोर. रूप देखिले रूप देखिले रूप देखिले. झाले झाले सार्थक जन्माचे, झाले सार्थक रूप देखिले अंबेचे, रूप देखिले अंबेचे, रूप देखिले अंबेचे, अंबेचे, अंबेचे. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी वंदना क्रीडा मंडळ या मंडळाने आम्हा दोन बुवांना या ठिकाणी भजनाच्या माध्यमातून परमेश्वराची सेवा करण्याची सुसंधी या ठिकाणी प्राप्त करून दिली, त्याबद्दल या मंडळाचा सर्व पदाधिकाऱ्यांचा मी अत्यंत आभारी आहे. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो असं भगवंताचरणी प्रार्थना करतो. यापेक्षाही मोठमोठे कार्यक्रम या वंदना क्रीडा मंडळात होत, त्याच्या आधीही झालेत आणि याच्यानंतरही होत असे भगवंताचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी गजर घेऊन भजनाची सांगता करतो. बुवांना देखील धन्यवाद देतो. काही चुकून माकून आमच्या तोंडातून वेडावाकडा शब्द निघाला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो, तुमच्या चरणाशी नतमस्तक होतो आणि परत एकदा सगळ्यांना धन्यवाद देऊन भजनाची सांगता करतो. धन्यवाद. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नारायण वासुदेवा.
हरे मुरारी नारायण वासुदेवा.
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं जानकी वल्लभम्.
केशवं
अच्युतं केशवं कृष्ण दामोदरं रामनारायणं. पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
माऊली ज्ञानेश्वर सदा संतांचा
महाराज विजय असो.
आई दुर्गा माते तुझा
विजय असो.
धन्यवाद.